प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
उरण येथील महायुतीची सभा जोरदार गाजवत मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारात पंजाब हरियाणा राज्यातील पनवेलमधील स्थित बांधवांचा, तर खांदा कॉलनी येथे कामगार व रिक्षाचालक तसेच उत्तर भारतीय समाज बांधवांचा, खारघर येथे गुजराती व राजस्थानी बांधवांचा मेळावा व महासभा आयोजित करण्यात आली होती. जोरदार शक्ती प्रदर्शन दाखवत दिवसांच्या अंतिम टप्प्यात देशाच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय मनामध्ये बाळगून एकनिष्ठेने काम करणाऱ्या महायुतीने देशातील वातावरण मोदीमय केल्याचे दिसले. कामोठे येथे मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारात प्रचारसभा मोठ्या जोशात झाली. या सभेला उपस्थित राहून मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन श्रीरंग आप्पा बारणे यांनी उपस्थितांना केले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी आज माझी विजयी रॅली काढून देशाचे पंतप्रधान मोदी यांचा सहकारी बनून आपली जबाबदारी पार पाडल्याने येत्या मेला आपणही नक्कीच विजयी होऊ असे सांगत सर्वांचे आभार मानले.
पटाची सूत्र मिळाल्यापासून ज्यांनी आपल्या आयुष्याचा एक एक क्षण या देशासाठी दिला आणि देशामधला कुठलाही वर्ग असू द्या, कुठलंही राज्य, कुठलाही वर्ग, त्या प्रत्येक वर्गाला आज मोदीजी माझ्यासाठी काम करतायत हा अभिमान त्याला वाटतो. यातच मोदीजींच्या सगळ्या कामाचं क्रेडिट आहे. आणि म्हणूनच या कामाच्या माध्यमातून मोदीजींनी सबका साथ सबका विकास हे सूत्र त्यांनी या ठिकाणी सातत्याने बाळगले. इथं
प्रगती ही चाललेली आहे आणि ही प्रगती दिवसेंदिवस अशीच चालत राहो या अनुषंगानं आपण सर्वांना येणाऱ्या कालखंडामध्ये माननीय मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी, माननीय आपले आमदार प्रशांत ठाकूर यांचे हात बळकट करण्यासाठी देश पातळीवरती एकनाथ शिंदे साहेबांनी एवढं मोठं पाऊल उचललं आहे, त्यांचं हात बळकट करण्यासाठी माननीय अजित पवार साहेब असेल त्यांनीही याला आपल्या देश राज्यामध्ये आपल्या सरकारमध्ये समर्थन देत असताना त्यांनीही मोठं पाऊल उचललं आहे. म्हणजे सर्वांचे प्राण प्रतिष्ठा आपण पणाला लागणार आहे. अशा वेळेला आपण त्या पक्षाचे एक घटक सहकारी म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी ओळखून मला वाटतं आपण सर्वांनी येणाऱ्या कालखंडामध्ये चांगल्या मताधिक्याने मतदान देऊन माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांना निवडून आणायचं आहे. आप्पांची निशाणी आहे धनुष्यबाण. सांगायचं तात्पर्य आहे की माननीय आमदार अहोरात्र फिरताय. आमदार साहेब, आपण महायुतीचे सर्व घटक आहोत.
आमदार साहेबांची निशाणी कमळ आहे. काही लोकांची, आपण सर्व ठीक आहे, काही लोकांना सांगावं लागतंय की आमदार फिरताय तर निशाणी धनुष्यबाण का? अशा ठिकाणी काही कन्फ्युजन असतील ते आपण सर्वांना सांगून आमदार हे महायुतीचे आहेत आणि निशाणी आपली श्रीरंग चंदू बारणे यांची निशाणी धनुष्यबाण आहे, सर्वांना सांगून येणाऱ्या 13 तारखेला आपण थोडीशी मेहनत घेऊन, उन्हाळ्याचे दिवस आहेत पण एखाद्या देशाचा घटक आपल्या देशाचा दहशत माजवण्यासाठी स्वतःला संपून घेत असेल आणि आपण उन्हाळा उन्हाळा म्हणून घरात बसत असेल तर आपण या राज्याचा, देशाचा एक आपण एक समर्थक घटक म्हणण्यात काही अर्थ नाहीये. हा विचार करून येणाऱ्या कालखंडामध्ये आपण 13 तारखेला चांगल्या प्रकारचं मतदान काढून माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांना निवडून आणायचंय आणि माननीय मोदी साहेब यांचे हात बळकट करून आपल्याची देशाची मान उंचवण्याचा काम येणार.
राज्यावर येते, आपल्या माणसावर येते, त्याला मदत करण्याचं काम राज्य सरकार आणि केंद्र सरकार सातत्यानं करतोय. मी या परिसरामध्ये गेले 10 वर्ष काम करत असताना आपण पाहिलं असेल, प्रशांतजी ठाकूर, लोकनेते रामशेठजी ठाकूर, या परिसरातले सगळे भारतीय जनता पक्षाचे नेते, शिवसेनेचे नेते, माझे सगळे सहकारी सातत्यानं जनमानसामध्ये एक चांगलं काम घेऊन जातात. शेवट एक सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम, या भागामध्ये नागरिकांना सुविधा देण्याचं काम, रस्ते असतील, लाईट असतील, महापालिकेच्या माध्यमातून सुविधा देण्याचं काम असेल, हे काम करण्यात बरोबरच राज्य सरकारचा मोठा निधी, केंद्र सरकारचा मोठा निधी या शहरासाठी आणण्याचं काम केलं. 2 संस्था या नगरीमध्ये काम करतात, सिडको सारखी एक मोठी संस्था, त्याचबरोबर पनवेल महापालिका. या पनवेल महापालिकेच्या, पनवेल विधानसभेच्या एकंदर मतदानाची जर संख्या आपण पाहिली की जवळपास 5.75 लाख मतदार या संपूर्ण मतदारसंघामध्ये होतात. हा पनवेलचा काही भाग उरणला जोडलेला आहे आणि ती सगळी जर संख्या जर पाहिली तर 6-6.25 लाख मतदार एकट्या पनवेलमध्ये. आणि हे नागरीकरण मोठं होतंय. राज्यभरातून, देशभरातून अनेक नागरिक या नगरीमध्ये आलेत. त्या नागरिकांची काळजी घेण्याचं काम देखील आमदार म्हणून प्रशांतजी ठाकूर सातत्यानं करतात. तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून या परिसरामध्ये काम करत असताना उद्याच्या कालावधीमध्ये देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होणार आहे. ते पंतप्रधान होत असताना येत्या 13 मेला मतदान आहे. 13 मेला माझी निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये पाठवण्याची मी विनंती करतो.